लाडकी बहीण योजना आणि या योजनेशी संबंधित अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करत चला, म्हणजे अशाच नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. तर लाडकी बहीण योजनेविषयीची जी अठराव्या हप्त्याची अपडेट येत आहे त्यामध्ये खरंच वितरणाला सुरुवात मकर संक्रांतीला होणार आहे का, अशा विविध प्रसारमाध्यमातून बातम्या समोर येत आहे. तर यामध्ये कितपत खरं आहे? चौदा जानेवारीपर्यंत तीन हजार रुपये मिळतील का? ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही अशा महिलांना नोव्हेंबर प्लस डिसेंबरचे तीन हजार रुपये मकर संक्रांत म्हणजे चौदा जानेवारीच्या अगोदर मिळणार आहे का? अशा वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर सोशल मीडियावर दिसत आहेत आणि यामध्ये किती तथ्यता आहे हे आपण सविस्तर बघून घेऊ. तर असे बॅनर माझ्यापर्यंतसुद्धा आलेले होते आणि मी सुद्धा सोशल मीडियावर हे बॅनर बघितलेले आहेत, परंतु शासनाकडून अशी कुठलीही माहिती अजून प्रसिद्ध झालेली नाही की किंवा कुठलाही जी आर आलेला नाही. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी कुठली अशी अधिकृत माहिती दिलेली नाही, ट्विटरद्वारे किंवा फेसबुकद्वारे कुठली अशी पोस्ट केलेली नाही. तर यामध्ये किती तथ्यता आहे? तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे तीन हजार रुपये मिळणार आहेत याविषयी तरी माझं मत असं आहे की सध्या तरी तीन हजार रुपये मिळणंही शक्य नाही आहे, कारण आधीच सतराव्या हप्त्याचा खूप गोंधळ झालेला आहे. हा गोंधळ कशामुळे झाला, काही तांत्रिक कारण होतं का किंवा निधीची काही कमतरता होती का? अजूनही कुठलंही ऑफिशियल अशी नोटीस आलेली नाही किंवा असं कुठलाही जी आर आलेलं नाही किंवा असं कुठलेही शासनाकडून पोस्ट व्हायरल झालेली नाही. त्यामुळं हे बॅनर फक्त आपल्याला सोशल मीडियावर दिसत आहेत. परंतु असं जर झालं तर खूपच चांगलं होईल, म्हणजे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि सगळ्या लाडक्या मैत्रिणींना चांगलंच होणार आहे. ज्यांना सतरावा हप्ता मिळाला नाही आणि ज्यांना सतरावा आणि अठरावा हप्ता मिळून जर तीन हजार रुपये त्यांना मकर संक्रांतीसाठी मिळत असतील तर खूपच चांगलं, कारण आतापर्यंत लाडक्या बहिणीच्या पैशांचा त्यांना खूप फायदा झालेला आहे. आणि काही गरजू महिला अशा आहेत की त्यांना जेव्हा लाडक्या बहिणीचे हप्त्याचे पैसे मिळतात तेव्हा त्यांच्या कुठल्या ना कुठल्या गरजा भागवल्या जातात. अशा माझ्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या पात्र आहेत, त्यांना जर तीन हजार रुपये मिळाले तर खूपच आनंदाची गोष्ट आहे, कारण आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे कुठल्या ना कुठल्या सणाच्याच वेळेस आपल्याला मिळालेले आहेत. मधात असंच एक बॅनर आलेले होते की तेव्हासुद्धा तीन हजार रुपये मिळणार आहे, परंतु असं झालं नाही. तर जेव्हा जेव्हा सण होते तेव्हा तेव्हा लाडक्या बहिणींपर्यंत लवकरात लवकर पैसे पोचले आणि आताही असंच हो, सगळ्या माझ्या बहिणींना तीन हजार रुपये मिळायला हवे. तर शासनालाही आपली विनंती आहे. आणि पंधरा तारखेला निवडणुकासुद्धा आहे, तर यामध्ये किती तथ्यता आहे जेव्हा आपल्या खात्यात पैसे येईल तेव्हाच कळेल. खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका. आपल्या चॅनलवर आपण शंभर टक्के खरी माहिती देत असतो. याविषयी जर कुठलाही जी आर किंवा कुठलीही शासनाची ऑफिशियल नोटीस आली तर आपल्या चॅनलवर सविस्तर व्हिडिओ येईल. म्हणून लाडक्या बहिणींना आता डिसेंबरच्या हप्त्याची वाट आहे, तर ते पंधराशे मिळतील की तीन हजार हे सुद्धा आता आपल्याला अजूनही क्लिअर झालेलं नाही. तर मैत्रिणींनो, ही होती अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच नवीन नवीन अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला देखील एक लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.